सामाजिक विकास आणि शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने काम करणाऱ्या भारतीय जैन संघटना महिला आघाडीच्या वतीने चौदा नोव्हेंबर रोजी बालक दिनानिमित्त एक खास उपक्रम राबविला गेलाय. राजापेठ परिसरातील स्वर्गीय दौलतभाई देसाई मतिमंद मुलांच्या शाळेत खेळणी साहित्य बँक या नावाने आयोजित या उपक्रमांमध्ये प्रत्येक मुलाला हसण्याचा हक्क आणि आनंद फुलवण्याकरिता महिलांनी आपापल्या घरातील खेळणी, शालेय साहित्य आणि इतर वस्तू संकलित केल्यात. या कार्यक्रमाची सुरुवात नेहा चोपडा यांनी केली आहे. त्यांनी उपस्थित मान्यवरांना खेळणी बँक या उपक्रमाची विस्तृत माहिती दिली आहे. स्वर्गीय जवाहरलाल चोपडा यांच्या चोवीसव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मुलांना अल्पोहार आणि ड्रायफ्रुट्सचे वितरण करण्यात आले. भारतीय जैन संघटना महिला आघाडीच्या वतीने आयोजित या उपक्रमात मुलांप्रती सहानुभूती आणि प्रेमाचे विशेष लक्ष ठेवले आहे. उपस्थित महिलांनी मतिमंद मुलांना केवळ वस्तूच नव्हे तर आपुलकीचे कवच प्रदान केलेत. कार्यक्रमाच्या शेवटी सामूहिक नमोकार मंत्रांचा उच्चार करून मुलांना आशीर्वाद देण्यात आला. या कार्यक्रमामुळे मतिमंद मुलांच्या जीवनात हास्य आणि आनंदाचा नवा झरा रुजला आणि बालक दिनाचे औचित्य अत्यंत अर्थपूर्ण पद्धतीने साजरे केलेत.
जय जिनेंद्र. भारतीय जैन संघटना महिला विंग द्वारा चिल्ड्रंस डे स्पेशल खिलौना बैंक का आयोजन किया गया है दौलत भाई मतिमंद विद्यालय में. आज दस तारीख को हमने ये प्रोजेक्ट लिया है बीजेएस द्वारा. खिलौना बैंक, खिलौना बैंक क्या है? खिलौना बैंक एक छोटा सा प्रयास है बच्चों, वंचित बच्चों के चेहरे पर मुस्कान लाने का. खिलौना बैंक के द्वारा हम बीजेएस लेडीज़ विंग ने खिलौने का वितरण किया है, साथ ही साथ नाश्ता एवं ड्राई फ्रूट, स्लीपर्स सब चीज़ें बच्चों को डोनेट की हैं. तो ये हमारा बीजेएस द्वारा एक प्रयास रहा है किसी के चेहरे पर मुस्कान लाने का, और आगे ही हम ऐसे प्रोजेक्ट्स लेते रहेंगे जिससे समाज में हम कुछ बदलाव ला सकें. धन्यवाद.